Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. आनंद देणारा सण म्हणून संक्रांतीकडे पाहिले जाते. यावेळी देशात विविध ठिकाणी पूजा अर्चना, विशेष गंगा स्नान, दान धर्म केले जाते. महाराष्ट्रात तीन दिवस संक्रांतीचे पर्व साजरे केले जाते. संक्रांतीचा आधीचा दिवस म्हणजे भोगी, त्यानंतर संक्रांत आणि नंतर किंक्रांत. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो आणि हा सण संपूर्ण भारतभर वेगवेगळ्या नावाने साजरा केला जातो. असं म्हटलं जातं की या दिवशी जुन्या वाईट गोष्टींचा त्याग केला जातो. भोगी या शब्दाचा अर्थ आहे उपभोग घेणारा. या दिवशी खेड्यात घर स्वच्छ करून दारात रांगोळी काढली जाते. तसेच या सणानिमित्त भोगीची भाजी आणि त्यासोबत तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी असे विविध प्रकार बनवण्याची परंपरा देखील आहे. महाराष्ट्रात एक म्हण प्रचलित आहे की जो न खाई भोगी तो सदा रोगी. या म्हणीमुळेच लक्षात येतं की भाजी आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे. भोगीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला अतिशय महत्त्व. आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे, त्याचबरोबर आपल्याला जेवढं शक्य असेल तेवढं दानसुद्धा करायचं आहे. आणि ह्या दिवशी गोसेवेला खूपच महत्त्व दिलेलं आहे, म्हणूनच आपल्याला गाईला ही एक वस्तू खायला द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व भोग तर नष्ट होणारच आहेत, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची प्रार्थना करून त्यांची पूजा केली जाते, कारण इंद्रदेवांनीच पृथ्वीवर अमाप पीक पिकावीत अशी प्रार्थना केली होती. आणि या दिवशी जे आपल्याला केस धुवून शरीराची नकारात्मकता दूर करायची असते आणि आणि म्हणूनच जर तुम्हाला शक्य असेल तर एखाद्या पवित्र नदीमध्ये जाऊन नक्की स्नान करा, जेणेकरून आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धी होणार आहे, त्याचबरोबर आपल्याकडनं कळत नकळत झालेल्या पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्याच्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवत असतात, ज्यामुळे आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये यश हे मिळत नाही. जसं जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा नजर दोष असेल किंवा आपले ग्रह चांगले नसतील, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये समस्या हे येत असतात. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले, सेवा केल्या, तर त्यामुळे जे आहे आपल्याला ह्या सर्व समस्यांपासून मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच जे आहे आपल्याला भोगीच्या दिवशी गोसेवा करायची आहे.
कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो आणि जर आपण गोसेवा केली तर त्यामुळे जे आपल्यावर श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा भरभरून आशीर्वाद हे मिळत असतात. कारण साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि त्यांना म्हणूनच गोपाळ हे नावसुद्धा मिळालं होतं. आणि गायीचा जन्म जो आहे तो कामधेनू गायीच्या रूपामधनं समुद्रमंथनातनं झाला होता आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातूनच झालेला आहे. म्हणूनच जे आहे गायीला लक्ष्मी मातेचं स्वरूप देखील मानलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाय आणि गायीपासून मिळणाऱ्या प्रत्येक वस्तूचं खूपच महत्त्व आहे. जसं की गाईचं दूध, गाईचं शेण, गाईचं गोमूत्र. आपण प्रत्येक पूजा जी पण करतो त्याच्यामध्ये गायीपासून बनणाऱ्या वस्तूंचा आवर्जून समावेश हा असतो. गाईला स्वर्गाची शिडी देखील म्हटलं जातं आणि असं म्हणतात की जर आपण गोसेवा केली तर आपल्याला स्वर्गाची प्राप्ती होते. आणि म्हणूनच जे आपल्याला भोगीच्या दिवशी गोसेवा करायची आहे, ज्यामुळे जे आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण भोग आहेत, दुःख आहेत, अडचणी आहेत त्या तर संपूनच जाणार आहेत, पण आपल्या सात पिढ्याचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. कारण बऱ्याचदा आपल्याकडनं अजाणतेपणे सुद्धा काही चुका झालेल्या असतात आणि त्यामुळे सुद्धा आपल्यावर काही दोष लागलेले असतात आणि त्या दोषांमुळे आपल्या जीवनामध्ये बऱ्याच समस्या ह्या येत असतात. तर चला जाणून घेऊया गाईला ती आपल्याला कोणती वस्तू खायला द्यायची आहे. आपल्याला जी आहे सगळ्यात पहिलं भोगीची भाजी बनवून घ्यायची आहे. भोगीची भाजी बनवताना त्याच्यामध्ये प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगी, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणे, वाटाणा, चाकवत, फ्लावर अशा आदी सर्व भाज्या वापरून जे आहेत आपल्याला ही भाजी तयार करून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर जे आहे आपल्याला तीळ लावलेली बाजरीची भाकरी बनवायची आहे. आणि सगळ्यात पहिली भाकरी जी आपण बनवणार आहोत आपल्या घरामध्ये ती आपल्याला बाजूला काढून घ्यायची आणि त्या भाकरीवर आपल्याला थोडीशी भोगीची भाजी ठेवायची आहे आणि आपल्याला ही जी भाकरी आहे ती गाईला खायला द्यायची आहे. तर त्याच्याकरता काय करायचं, जर आपल्या घरी गाय असेल तर तुम्ही घरी करू शकतात ही सेवा, किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यामध्ये जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात, किंवा वाटेवर तुम्हाला कुठेतरी गाय ही दिसणारच आहे. तर आपल्याला काय करायचं, घरनं जाताना एक आरतीचं ताट, एक तांब्यामध्ये पाणी आणि ही भाकरी आणि त्याच्यावरती भोगीची जी भाजी आहे ह्या हे घेऊन आपल्याला गाईजवळ जायचं आहे. गाईजवळ गेल्यावर सगळ्यात पहिला तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर गाईची आपल्याला आरती करून घ्यायची आहे आणि ही भाकरी आणि भाजी आपल्याला गाईला खायला द्यायची आहे. गाईला खाल्ल्या खायला दिल्यानंतर जे आपल्याला गाईच्या भोवती जर प्रदक्षिणा मारायला जागा असेल तर अकरा प्रदक्षिणा आपल्याला गाईच्या भोवती मारायच्या आणि प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे.
त्यानंतर आपल्याला गायीसमोर हात जोडून उभं राहायचं आणि गाय गोमातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये माझ्यावर किंवा माझ्या पतीवर किंवा माझ्या मुलांवर कोणत्याही प्रकारचे संकट, दुःख, दारिद्र्य किंवा आमच्या जीवनामध्ये असणारे सर्व भोग जे आहेत ते दूर झाले पाहिजेत आणि आमच्या घराची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे किंवा तुमच्या इतर कोणत्याही इच्छा असतील त्यासुद्धा आपल्याला गोमातेला बोलायचे आहेत. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर गोमातेच्या पायीखालची जी माती असते ती आपल्याला थोडीशी उचलून घ्यायची आणि ती काय करायची आहे, त्याने आपल्या कपाळावर टीका लावायचा. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणाऱ्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावर सुद्धा आपल्याला त्याने टिक टीका हा लावायचा आहे. अतिशय उच्च कोटीची ही सो सेवा आहे जी आपल्याला भोगीच्या दिवशी करायची आहे. असं केल्यामुळे आपल्याला तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद मिळत असतो आणि त्याचमुळे जे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व दोष, सर्व विघ्न हे दूर होतात. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ही गोसेवा करायची संधी मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.